स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आहे खुशखबर. एकवीसशे रुपये हप्त्यासंदर्भात आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिला तरच कळणार आहे काय आहे संपूर्ण ही बातमी. त्याचबरोबर दहा जिल्ह्यामध्ये पैसे आले या संदर्भात ही माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या वेळोवेळच्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. तर मग सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओ व्हिडिओला आणि पाहूया लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंदाची बातमी दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. Ladki bahin yojana ही सगळ्यात जास्त गाजलेली योजना आहे आणि या योजनेमध्ये अडीच कोटी महिलांना पैसे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. दोन पॉईंट पाच कोटी महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो सरकारकडून देण्यात आलेला आहे असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि आता ज्या महिला राहिलेल्या आहेत अशा महिलांसाठी खुशखबर आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंतचे पैसे तुम्हाला मिळाले आहेत. नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहेत. डिसेंबरचे पैसे तुम्हाला मिळत आहेत. आता डिसेंबरचे पैसे डायरेक्ट थेट खात्यामध्ये जमा होत आहेत महिलांच्या. तर या संदर्भात पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयोजित महायुतीच्या मेळाव्यात लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केलेली आहे. या मेळाव्यात बोलताना यावेळी त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार टीका केलेली आहे. तसेच कोणीच ladki bahin yojana बंद पड बंद पाडू शकत नाही. सावत्र भावांना योजनेत खोडा घातल्याचा प्रयत्न केला होता, मात्र आता त्यांना जोडा जो आहे तो बहिणींनी दाखवलेला आहे असाही उल्लेख त्यांनी केलेला आहे. खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा वारंवार त्यांनी म्हटलेलं होतं. खोडा घालण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांना यश मिळणार नव्हतं आणि ते मिळालं देखील नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप वाटप करत राहणार या संदर्भातलीही त्यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. पहा, ladki bahin yojana खूप गाजलेली आहे. सरकारने देखील मान्य केलेलं आहे की याच योजनेमुळे सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलेलं आहे. महायुतीचा मुख्यमंत्री होत आहे आणि हे केवळ केवळ आणि केवळ शक्य झालेलं आहे लाडकी बहीण योजनेमुळे. लाडकी बहीण योजनेचीच ही किमया किमया आहे. याचं उदाहरण पहा.
तर या ठिकाणी पहा, राज्यामध्ये तेवीस तारखेला निकाल लागला विधानसभा निवडणुकांचा. एकवीस रुपये देण्याचं वचन सरकारने दिलं होतं लाडक्या बहिणींना आणि लाडक्या बहिणींची साथ कधी सोडणार नाही, त्यामुळे बहिणींनीही सरकारला साथ दिलेली आहे हे निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना तब्बल या ठिकाणी पहा दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या विधानसभेच्या जागा आहेत या राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तब्बल एकशे सत्त्याऐंशी आमदारांना एक लाखाहून अधिक मतं मिळालेली आहेत. तर असे या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये असे आमदार आहेत एकशे एकशे सत्त्याऐंशी की या आमदारांना इथं पहा किती एक लाखाहून अधिक मतं मिळालेले आहेत. एक लाखाहून अधिक मतं या सर्व आमदारांना मिळालेले आहेत आणि ही एवढ्या प्रमाणात मतं मिळण्याचं कारण म्हणजे ladki bahin yojana. लाडक्या बहिणींनी ही योजना सुपरहिट केलेली आहे, सगळ्यात जास्त गाजलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांनीही सभेदरम्यान आता ज्यावेळेस त्यांची पत्रकार परिषद होती लाडक्या बहिणींच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेमुळे सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे आणि असा अभूतपूर्व निकाल सरकारच्या बाजूने लागलेला आहे. या अगोदर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा विधानसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. आता आचारसंहिता आज संपुष्टात येत आहे. पहा, आचारसंहिता जी आहे ती आज संपत आहे. दरमहा दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये द्यायचं या संदर्भात निर्णय सरकार घेत आहे आणि हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे सरकारने. तर इथं पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयोजित महायुतीच्या मेळाव्यात लाडकी बहिणींसाठी घोषणा केलेली आहे. मेळाव्यात बोलताना यावेळी त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर टीका तर केलेलीच आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी मुक्तानगरमध्ये देखील आयोजित महायुतीच्या मेळाव्यात बोलताना विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. गुलाबराव पाटील साहेब, आता आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडे लक्ष द्या. वीस नोव्हेंबरला विरोधकांच्या बुडाखाली बुडाखाली फटाके लावायचे आहेत. तेवीस नोव्हेंबरला ॲटम बॉम्ब फोडायचा आहे. चंद्रकांत पाटील बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये पाच हजार कोटींचा निधी दिलेला आहे. यावेळी मुख्यमंत्री यांनी ladki bahin या योजनेसंदर्भात, स्कीम संदर्भात देखील पुढे माहिती दिलेली आहे. तर पहा, आचारसंहिता संपली की डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळणार आहे. कोणीही ladki bahin yojana बंद करू शकणार नाही, बंद पाडू शकणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पैशात वाढ देखील वाढ देखील आमचं सरकार करणार आहे. लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही देणार आहोत, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन पुढे सुरक्षित सॉरी सुशिक्षित बेरोजगारांना आपण मानधन देऊ लागलो आहोत. सरकारी तिजोरीवर पहिला अधिकार शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे नुकसान झालं तर आपण शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. महायुती सरकारचं काम लक्षात घेता तुम्ही चंद्रकांत पाटलांना या ठिकाणी पन्नास हजारापेक्षा जास्त त्यांनी मतदानाली लीडनी निवडून विजयी करा असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आणि आता या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सर्व आमदार निवडून आलेले आहेत मोठ्या मताधिक्यांनी आणि त्यामुळे सरकारने निवडून आल्याबरोबर घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे. पूर्ण त्यांचा जो सातबारा आहे तो कोरा त्या ठिकाणी केला जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी सॉरी कर्जमाफी दिली जाणार आहे. सरकारकडून मोठ्या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. आचारसंहिता संपल्याच्या नंतर पैसे अकाउंटला येणार आहेत. पैसे सु जमा व्हायला उद्यापासून सुरुवात होऊ शकते. आचारसंहिता आज संपुष्टात येईल. राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्री होत आहेत. नवीन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर या ठिकाणी आचारसंहिता आता संपुष्टात येत आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्याच्यानंतर पहिला असणार आहे लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरचा हप्ता. हा डिसेंबरचा हप्ता उद्यापासून तुम्हाला मिळू शकतो, त्यामुळे काळजी करू नका. सर्वांनाच पैसे मिळणार आहेत, कुणाला अगोदर कुणाला नंतर नाही. तर या ठिकाणी पैसे हळूहळू सरकारकडून जमा करण्यात येणार आहेत. पहिल्यांदा या ठिकाणी पैसे येतील महिलांना आणि बा त्यानंतर बाकीच्या सर्व महिलांना पैसे हळूहळू जमा व्हायला सुरुवात होणार आहे.